हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. चला, आज आहे श्रावणातला चौथा सोमवार आणि माझी इथे पूजा चाललेली आहे आणि थोडीशी फुलंही होती आणि म्हटलं चला देव छान स्वच्छ धुवून घेऊया, देवांना आंघोळ घालूया आणि त्यानंतर आपली नेहमीची देवपूजा आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करूया. कधी कधी ना असं होतं की आपलं स्पेशल काही म्हणजे जसं समजा गुरुवार असेल, सोमवार असेल, त्यावेळेस देवपूजा करण्यातही एक वेगळीच मजा असते आणि माहीत नाही का, आणि देवपूजा केल्यानंतर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते आणि इतकं सगळं छान चालू असताना मग घरातली कामं कितीही असेना ती करायलाही तितकंच छान वाटतं. तर इथे आज श्रावणातला सो सोमवार आहे, मंदिरात पण जायचं आहे आणि नेमकी काय झालं आहे की आता भरपूर पाऊस पुन्हा चालू झालेला आहे. ज्यावेळेस जायचं होतं त्यावेळेस पाऊस नव्हता, पण त्यावेळेस आम आमच्याकडे सुतक होतं आणि त्यामुळे काही जाता आलं नाही. आता जायचं आहे तर इतका पाऊस पडतो आहे, मुलांचं स्कूल आहे आणि त्यांनाही सोडवणं, पूजा इथे करणं किंवा मंदिरात जाऊन करणं, पूजा ती पूजा असते. आपण म्हणतो ना, शेवटी आपला भाव आणि भक्ती महत्त्वाची, ती घरात राहून केली तरीही चालेल. चला, मंदिरात जायचं राहून गेलं, पण नंतर ज्यावेळेस आता शिवांशला आणायला जाईल त्यावेळेस नक्कीच मंदिरात जाऊन येईल. चला, देवपूजा करून माझं मन प्रसन्न तर होणारच आहे आणि आज उपवास पण आहे, काहीतरी वेगळं तुमच्यासोबत शेअर करायचंच आहे. प्रत्येक माणूस हा कधीच परिपूर्ण नसतो आणि त्यामुळे ना आपण स्वतःलाही कधीच असं वाटून घ्यायचं नाही की चला मला हे येत नाही ते येत नाही. आपल्याला काही येवो ना येवो, पण आपण ती करण्याचा प्रयत्न करतो, हे खूप महत्त्वाचं आहे. चला, बोलता बोलता इथे तुमच्यासोबत तर देवपूजाही झाली.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे श्रावणी सोमवार, चौथा श्रावणी आणि I think शेवटचा पण आहे आणि येत्या शुक्रवारी पोळा आहे, त्यामुळे हा शेवटचा श्रावण सोमवार. सो त्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. घरातली सगळी कामं आवरली आहे आणि आपल्याला उपवास असला तरी बाकीच्यांसाठी सगळं काही बनवावं लागतं, मुलांचा टिफिन, हे सगळं काही डेली रुटीन रोजचं जे आहे ते झालं आहे. सकाळची देवपूजा तुमच्यासोबत शेअर केली आणि जसं की आम्हाला सुतक वगैरे होतं त्यामुळे मग एकदाही मला शंकराच्या मंदिरात जाता आलं नाही. सो आज शिवांशच्या स्कूलच्या जवळच आहे, म्हणजे जवळ असून पण जाता येत नव्हतं, पण आज जवळ आहे. सो आज तिकडे मंदिरात पण जाणार, येताना त्याला घेऊन येणार आहे. आणि रोज तीन ग शुक्रवार तीन सोमवार झाले, तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक वेळेस खिचडीत गडबड झाली, कधी साबुदाणा भिजला नाही आहे, बटाटाच नव्हता, तर कधी जळूनच गेली, असं झालं. म्हणून मग मी आज विचार केला की आज मस्त असं साबुदाण्याचं थालीपीठ बनवते. तर recipe तर शेअर करणारच आहे आणि पुढे पण काही गोष्टी आहे, दळण करायचं आहे मला आणि आपली नेहमीची कामं जी कधीच संपत नाही ती तर आहेच. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चला शिवांशला आणायला जायचं आहे, पण त्याआधी म्हटलं बटाटे उकडवून ठेवूया, घरातली बाकीची कामं होत आहे. आणि त्यानंतर आवरलं. बघूया, थोडंसं पाऊस चालू आहे, भुरभुर चालू आहे, म्हणून मी काही छत्री घेतली नाही. म्हटलं इतक्यात जाऊन त्याला घेऊन येते. आणि इथेच हे जे मंदिर आहे ना, त्या मंदिरात पण जायचं होतं, मग त्याला घेतलं आणि त्यालाच घेऊन मी मंदिरात गेले. बायकांची इथे पूजा चाललीच आहे. दोन ते तीन वाजेपर्यंत प्रत्येक बाई इथे येते आणि पूजा करते. ह्या दिवशी मस्त अशा व्हाईट साड्या पण बऱ्याच बायका घालतात, ज्यांना जसं जमेल तसं सोयीनुसार. आणि सगळीकडे इतकं ओलं होतं ना, म्हणजे आमच्याकडे तरी इतका जोरात नाही, पण दिवसभर ती भुरभुर चालू असल्यामुळे सगळं काही बाहेरचं वातावरण खराब झालं आहे. आता यांची पूजा चाललेली होती, ती डिस्टर्ब नको करायला म्हणून मग त्याला घेतलं. एक आजी थोडीशी तिथे cleaning करत होत्या, कारण की त्यांना तिथे पूजा करायची होती आणि दुसऱ्यांची पूजा डिस्टर्ब न करता म्हणून मग आम्ही बाजूने जाऊन थोडीसं पा मा पिंडेवरती डोकं टेकवलं, शिवांशलाही नमस्कार केला आणि मग घरी आलो. कारण की ना सगळं काही साहित्य नेण्यासाठी ना माझ्याकडे ना बेलाचं पान होतं ना काही, पण म्हटलं नुसतं दर्शन तरी करून येऊया म्हणून मग देवाचं दर्शन केलं आणि त्यानंतर घरी आलो. आता नेहमी या बायका मंदिरात येतात, त्यामुळे तुम्ही बघू शकता त्यांच्याकडे बास्केट भरलेली आहे, खूप काही गोष्टी आहे, भस्म आहे आणि त्यानंतर जे जे महादेवाच्या पूजेला लागतं, जसं काय ते पशुपती व्रत चालू झालं तशा सगळ्या बायकांकडे असे भाई बास्केट भरलेले असतात, वेगवेगळ्या प्रकारचे गंध सगळं काही असतं. पण आपला आता संसार मागे आहे, मुलं आहे, देवाचं प्रत्येक गोष्ट करणं जमेलच असं नाही.
नव्हता मला सांग आता आधी.
मी नाही बोलणार.
मग ते टीचर, मग उद्या त्याची मम्मा बोलेल ना मला, मग मी सांगेल ना त्यांनी त्रास दिलेला आधी शिवांशला.
बस मम्मा.
नव्हतं त्रास नव्हता दिला का त्याने तुला?
आधीला.
काय केलं होतं?
चुप. अरे तू तू चुप. मग कपडे बदलायचे ना.
अरे पण तू सांगितलं तर मग मला कळेल ना काय दिलं, मग मी बोलेल तुमच्या मुलाने त्रास दिला आधी त्याला.
मामा चुप बस ना.
तर इथे बघताय शिवांश मला चुप करतोय आणि त्याचं कारण सांगते. आज पोराने मस्त काहीतरी धिंगाणा घालून आलेला आहे आणि मी ज्यावेळेस त्याला घ्यायला स्कूलमध्ये गेले ना तर सगळे मुलं दरवाजात माझ्याजवळ येऊन सांगत होते की त्याने त्यांच्या फ्रेंडला चावलं आणि काय करावं या पोराचं मला आता अजिबातच कळत नाही आहे. मोठा जो माझा मुलगा होता ना, म्हणजे आहे अनु, इतका शांत आहे की कधीच त्याची कंप्लेंट आली नाही. जरी कधी गेलो ना तर त्यांची टीचर्स लोकं सगळे त्याचं कौतुक करतात. आणि छोटा जो आहे ना, बापरे, त्याचं त्या दिवशीही टीचरने कंप्लेंट केली की खूप मस्ती करायला लागला आहे, त्रास द्यायला. पण आजची कंप्लेंट ऐकून तर विचारच नाही करू शकत. म्हणजे मी शॉकच झाले. सगळे मुलं येऊन सांगत होते की शिवांश चावला त्या मुलाला आणि मग त्याला मी विचारते तर सांगत पण नाही आहे. बापरे, आता एवढा मासूम चेहऱ्यामागे ना तरी सगळे म्हणतात जे छोटे मुलं असतात ना ते अति आगाऊ असतात आणि हा तसाच आहे. आणि बघू शकतात मलाही चूप बसवतोय, ऐकतच नाही आहे अजिबात. चला आता जे आहे ते आहे, असेच मुलं असतात आणि बघूया. मग मी त्यामुळे स्कूलमध्ये ना त्या मुलांनाही समजवलं आणि यालाही घरी येऊन समजवलं. चला आता माझ्या recipe कडे वळूया. तर इथे ना मी साबुदाण्याची खिचडी खाऊन खाऊन इथे कंटाळले आणि साबुदाणा वडाही बनवायचा नाही आहे, कारण की मग तो तळायचा त्या तेलकट, त्यामुळे म्हटलं नको. आणि म्हणून इथे साबुदाण्याचं थालीपीठ क बनवायला घेतलं. आता हे थालीपीठ जे आहे ते मी फर्स्ट टाईम बनवते. त्याआधी त्याला आणायला जायच्या आधी भाज्या निवडल्या, किचनवर दिसत आहे तांदुळक्याची भाजी होती. मिस्टरांना पालेभाज्या खूप आवडतात, त्यांनाच काय तर आम्हाला सगळ्यांना फक्त निवडायला तेवढा वेळ द्यावा लागतो. तर इथे मी उकडलेला बटाटा, दाण्याचा कूट, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट, जिरं पावडर, आता हे आमच्याकडे घालतात म्हणून, आणि साबुदाणा आणि मीठ हे सगळं घालून एकजीव करून घेतलं आणि छान असे थालीपीठ इथं थापायचे आहे. आता हे थालीपीठ बनवताना माझ्याकडनं एक चूक झाली आणि जी मला नंतर कळाली, कारण की ना थाबू साबुदाणा जो आहे ना तो जास्त भिजवलेला पाहिजे. म्हणजे मी नॉर्मल खिचडीसाठी भिजवतो तसंच भिजवलेला, पण ज्या वेळेस थालीपीठ, कारण की मला मोकळी खिचडी आवडते आणि ज्या वेळेस आपण थालीपीठ करतो त्यामुळे त्याला थोडासा चिकटपणा हवा, म्हणून थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त असायला हवं. आता मी यात बटाटा जरी घातला आहे ना तरी साबुदाणा तो मोकळा आहे, त्यामुळे ते काही व्यवस्थित थापले जात नव्हते. तरी पण मी म्हटलं की चला छोटे छोटे करून बघूया आणि थापले जरी मग मी तव्यावरतीच तशा पद्धतीने थापले. चवीला एकदम मस्त झालेले होते, सगळं काही व्यवस्थित होतं आणि साबुदाणा कच्चाही राहिला नाही पाहिजे, म्हणून मी त्यावरती झाकण ठेवलं. दोन्ही बाजूंनी छान असं वाफेत तो साबुदाणा शिजला पाहिजे. कच्चा साबुदाणा खाल्ला की पोट दुखतं जसं तुम्हाला माहीतच आहे, म्हणून इथे चाललं होतं छान असं साजूक तुपावरती मस्त असे साबुदाणे भिजवले, भाजले आणि केले. आता प्रत्येक गोष्ट आपल्याला जमायला हवी असंही नाही आहे, अनुभवातून आपण गोष्टी शिकतो. आता नेहमी मी कधी उपवासाचे थालीपीठ वगैरे काही जर केलं तर ते भगर असते, भगरीचे असतात, अशा पद्धतीने झाले. साबुदाणा शिजलाय, चव मस्त आहे, फक्त इतकं आहे की ते ताटात पूर्ण अख्खं येत नाही आहे, त्याचे तुकडे होत आहे आणि ती मिस्टेक आज मला कळाली, त्यामुळे नेक्स्ट टाईम मी नक्की लक्षात ठेवेल. पण चला, प्रत्येक गोष्ट आपल्याला आलीच पाहिजे असं नाही आणि आली नाही तर आपण ती हळूहळू शिकणारच आहोत. त्यामुळे अशा पद्धतीने माझं थालीपीठ झालं आणि त्यानंतर मस्त दह्यासोबत थालीपीठ खाल्लं, एन्जॉय केलं. आज होता चौथा सोमवार, सो आता हे उपवास संपले आणि संकष्टी आपली असणार आहे. मी जास्त काही उपवास करत नाही, फक्त म हे श्रावणातले सोमवार असतात, महाशिवरात्री आणि त्यानंतर आषाढी एकादशी आणि चतुर्थी असे वर्षातले उपवास असतात. चला.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा. दुपारचं जेवण करून मस्त असा आराम नाही म्हणू शकत, कारण की दळण होतो आणि बरीच कामं केली. त्यानंतर मग पाच वाजेनंतर अनु स्कूलवरून येतो, त्याची एक्झाम चालू आहे, चहा पाणी नाश्ता झाला आणि पुन्हा मी त्याला स्टडी करायला घेऊन बसले, कारण की मग नंतर स्वयंपाकाची वेळ होते आणि मग त्याची मध्येच लुडबुड होते आणि एक नाही तर दोन मुलं असले की गडबड होतेच. आता याचा स्टडी घ्यायला बसले आणि मागणं तुम्ही शिवांशी आता लुडबुड बघा पुढे, त्याने इतका त्रास दिला आहे ना, दिवसभर झोपतही नाही आणि त्यालाही अभ्यास करू देत नाही आणि मलाही कामं करू देत नाही. त्याला असं वाटतं की दिवसभर फक्त आम्ही त्याच्यासोबत खेळायलाच हवं, कारण की पाऊस असल्यामुळे बाहेर जाता येत नाही आणि मग मुलांची घरात अशी चिडचिड होते. सो आता इथे ना त्याचा स्टडी घेते, कारण की ना तो आलाय मध्ये मध्ये लुडबुड करायला की तो त्याचं चाललं आहे की दादाला माझ्यासोबत खेळायला लावा आणि मी त्याला सांगते की तू तुझी ड्रॉइंगची बुक घेऊन ये आणि मग नंतर आपण दोघं मिळून ड्रॉइंग पण करूया. आता याला एक्सप्लेन करणं खूप गरजेचं आहे, काही गोष्टी, काही स्पेलिंग कळत नाही, काहींचं मिनिंग कळत नाही आणि उगाच लर्न करून त्याचा काही फायदा नाही. जोपर्यंत क्वेश्चनचा आन मिनिंग जर आपल्याला कळत नसेल तर आपण आन्सर तरी काय करणार. आणि मागच्या तीन दिवसही आमचं हेच चाललं होतं, दुप सकाळ दुपार संध्याकाळ अभ्यासच करत होता तो. आणि मुलांना ना त्यांच्या अभ्यासाच्या वेळेस आपण थोडीफार हेल्प केली किंवा थोडंफार त्यांना मदत केली ना की त्यांनाही तितकं छान वाटतं. आणि मग त्याच्या काही गोष्टी होत्या जसं की हिंदी, मराठी, इंग्लिशच्या गोष्टी इतक्या फास्ट आणि छान जमतात ते, पण सध्या हिंदी मराठीचा मुलांचा प्रॉब्लेम झाला आहे. ते राईट करणं असो की त्याचे जे उच्चार आहे ते समजणं असो, कारण की इंग्लिशमध्ये फटाफट सगळं आता बोलतात ते, कारण की सगळ्यांनाच आपण इंग्लिश मिडियममध्ये टाकतो आहे, पण हिंदी मराठीची त्यांचा प्रॉब्लेम होतो आहे त्यांना. आणि पोयम जर असेल तर तेही थोडीशी गडबड होते, तेच मी त्याला इथे एक्सप्लेन करत होते. आणि एका दिवशी युनिट टेस्ट चालू आहे, एका दिवशी दोन सब्जेक्ट त्यांचे एक्झाम होते आणि याची लुडबुड इतकी आहे की मी याचं काय करू मला कळत नाही आहे. दुपारी वेगळा त्रास, दुपास दिवसभर त्याचं हेच चालू असतं. आता मी याच्यासाठी वेगळं काहीतरी गोष्टी करण्याचा प्लॅन करते, काहीतरी आता बघूया जेणेकरून तो त्या गेम्समध्ये असो किंवा काहीतरी अशा गोष्टी आहे की त्याच्यामध्ये तो बिझी राहण्याचा प्रयत्न करेल असो.
तर आहे ना, दोन मुलांमुळे ना गडबड इथे अशी होते की एकाचा अभ्यास घेताना दुसऱ्याचीही लुडबुड चालू होते, पण दुसऱ्यालाही तितकाच आनंद होतो. तर बघू शकता तो आला इथे त्याची नोटबुक घेऊन ड्रॉइंगची आणि त्याला कलर करायचा आहे. इतका वेळात त्याने मला त्रास दिला किंवा काय असेल ते सगळं झालं तरी पण तो काही शांत बसत नव्हता. शेवटी मी त्याला नंतर मी इथून उठल्यानंतर मी शेवटी त्याला किचनमध्ये घेऊन गेले आणि किचनमध्ये जेवण बनवतानाच मग आम्ही तिथे ड्रॉइंग केली. त्याचा वेळ दोन तास मी किचनमध्ये असेच घालवले का इकडे तर अनुचं लर्न होण्यासाठी. आणि त्याला जर वरती पाठवलं ना की त्याला असं होतं की नको मला वरती आप एकटा असलं की झोप येते. तर मुलांना एकमेकांची इतकी सवय झाली की तो एकटा एका रूममध्ये बसू पण शकत नाही. चला आता प्रत्येकाच्याच घरात असं होतं. आता एक्झाम झाली की नंतर लगेच गणपती बसणार आहे आणि त्याची एक्झाम आहे तोपर्यंत मी काही घरातला पसारा काढणार नाही आवरायला म्हटलं तर, कारण की मुलांना पसारा काढला की त्यांना खूप उत्सुकता असते. जमलं तर त्याच्या स्कूल दिवसभर आहे, जर जमलं तर त्याच्या स्कूल ज्यावेळेस जातो त्यावेळेस काढायला काही हरकत नाही आहे. बघूया काय कसं होतं आहे. येणाऱ्या दिवसात आपल्याला सगळी दिव गणपतीची तयारीही करायची आहे. चला आजचा दिवस असा होता थोडासा बिझी, थोडासा रागावलेला, कारण की शिवांशने आज मला दिवसभरात खूप जास्त त्रास दिलेला होता. त्यामुळे बऱ्यापैकी चिडचिडही माझी इथे चाललेली होती आणि अजूनही त्याचं तेच चाललेलं होतं. तर आहे ना कधी कधी असं वाटतं ना की कोणीतरी यावं आणि आपल्या मुलांना थोड्या वेळासाठी तरी बघावं, सांभाळावं, जेणेकरून थोडासा स्ट्रेस कमी होईल, थोडासा आराम मिळेल, थोडीशी मनाला शांती मिळेल. तसं काही होत नाही, शेवटी आपलं आहे ते आपल्यालाच करावं लागतं. असो सं आपल्या आता समाजाची किंवा संसाराची स्थितीत आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. आणि संध्याकाळच्या जेवणात तांदुळक्याची सुकी भाजी, वरण भात, चपाती असं साधा जेवणाचा मेनू होता, कारण की उपवास सोडायचा होता. सो चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.